नमस्ते श्रोते मित्रांनो, आपण पाहताय चॅनल DC समाधान. कष्टाचं पीठ या कथासंग्रहातील आजची तिसरी कथा आहे. कथेचं नाव आहे संशयाचं भूत. बाजीदादा घराच्या पडवीत खाटावर पेंगाटल्यागत या कुशीवरून त्या कुशीवर होत बायकोला सारखा हाक मारत होता. ए शांती, अरे ए शांती. घरकामात मग्न असलेली शांता अधूनमधून नवऱ्याच्या हाकेला ओढे. का व, काय म्हणता? पाणी पाहिजे की दूध पाहिजे? पाणी नग आणि दूध बी नग, इथं मायाजवळ येऊन बस की जरा ये. अहो अजून लई कामं पडलीत, मळ्यात मोटर चालू करायची हाय, लाईट आली या, जाशील की मग, नाहीतर महादूला सांग की मोटर ढवळून द्यायला. त्याच्या वावराकडे जाताना देईल तो मोटर ढळून. अहो त्याला तर कित्यंदा काम सांगायचं. म्हणजे तो महादूला मोटर ढळून द्यायला याच्या अगोदर बऱ्याचदा सांगितलं होतं म्हणायचं. वय वय, तुम्ही आजारी पडल्यापासून 2-3 वेळाला महादू अण्णानंच मोटर ढळून दिली, तवा गावाचं भरणं उरकलं या. हे ऐकल्यावर बाजीच्या डोक्यात अगोदरच त्याच्या मित्रांनी सांगितलेला प्रसंग घोळत होता. बायकोच्या ह्या बोलण्यानं त्या प्रसंगाला जणू पुष्टीच मिळाली. बाजीचा माथा आणखीन भडकला आणि तो बायकोला पुन्हा जोरात हाक मारू लागला. अरे शांती, शांती, तिच्या आईला बायकोची जात लय बेकार. कवाचा म्हणतो इकडे ये इकडे ये, पर चटावलेली ऐकल तवा. धोंडाई पायरीवर तपकीर ओढत बसलेली होती. तिने बाजीचे हे शब्द ऐकले आणि म्हातारी तारकन उठली आणि बाजीकडे आली. कार बाजी, काय म्हणतोस शांतीला? अरे आई, मी कवाच्या तिला हाक मारतो, पर ती तिच्या नादातच आहे. काय तिच्या डोसक्यात शिरलंय कुणास ठाव. बाजी, तुला काय लागतं ते मागावं, उठ बरं, जेवण करून घे बघू. निर्वखत झाला, डॉक्टरनं दिलेला दवापाणी घ्यावा, म्हणजे अंग जरा हलकं होईल आणि थकवा बी जाईल. घरातून शांता खेकसत म्हणाली, अवा आत्या, त्यांच्या डोसक्यामध्ये वेगळा विषय घुसलाय. त्यांना कोणीतरी महाविषयी काय काय नु सांगितलं, तेव्हापासून मनामध्ये वंघाळ संशय धरून शान नुसतं काही बाई विचार करत बसत्यात. अगोदरच तब्येत बरोबर नाही, त्याच्यात असं काय बी वंगाळ विचार करत असत्यात. असं मनात झुरळून जीवाचं काही बरं वाईट झालं मग म्या कोणाकडे पाहावा? अगं शांता, त्याला आक्षी काठीचं कोलं करायची सवच हाय. पर म्या काय म्हणते आत्या, डोळ्याचा आणि कानाचं 4 बोटाचं अंतर हाय.
शांता, तू बी गपगुमान तुझ्या हवाला आवरून घे. पारू अक्का येणार हाय बाजीला भेटाया. बाजारातच तिना किसनाजवळ निरोप धाडलाया. अव आत्या, डगरीच्या अंगून अक्काचीच बैलगाडी येते वाटतं. पारू अक्का येणार म्हणून बाजी जरा सावरून उठून बसला. 10-15 मिनिटात पारूच्या नवऱ्याची गाडी बाजीच्या पेडात येऊन धडकली. पारूनं भावाला आणलेलं सामानाचं बाजगं बोजगं गाडीतून उतरवलं. शांतानं बाजगं बोजगं नंदाच्या हातातून घेत म्हणाली, कवाशी निघाला होता अक्का? अगं लय लवकर तांबड्यातच निघालो होतो, पर आनंदवाडीत गाडीचं चाक चोरलं होतं, तेव्हा चाकाची धाव बसायला येळ लागला म्हणून उशीर झाला वहिनी. शांता पारू सासूच्या पाया पडली आणि बाजीच्या दर्शनासाठी गेली. बाजी पाय मागे घेत म्हणला, माझ्या नका पाया पडू. भिवानं बैलगाडी सोडली आणि बैल लिंबाच्या झाडाला बांधून, लिंबाच्या झाडाखाली बांधून त्यानं वैरण टाकून बाजीजवळ पडी देऊन बसला आणि म्हणाला, राम राम बाजीराव, काय म्हणते तब्येत? हाय अशी काय तशी. दादा पार वांगाळ झालास की र. अरे पारू रोजचं मढ त्याला कोण रड. दादा असं काय वांगाळ बोलतोसा? मध्येच भिवा म्हणाला, अरे बाजी परम्या म्हणतो शहरात जाऊन एखाद्या मोठ्या आणि चांगल्या डॉक्टरला दाखवून घ्यावा, म्हणजे तब्येत कशी एकदम दगडासारखी होईल. खडकावा आपटलं तरी भ्याव नाही. अचानक बाजी मध्येच बोलायचा गप्प होई, कारण त्याच्या डोक्यात मित्रांना सांगितलेला बायकोचा प्रसंग यायचा. शांता माधूची पाठ झटकती, त्याच्या पाठीतले काटे काढते आणि त्याला पाणी प्यायला देते, असा प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून त्याला तराळायचा. भिवा म्हणाला, अहो सोयरा असं का म्हणून एकाएकी गप झालासा? बाजी भानावर येत म्हणाला, हा दाजी तुम्ही म्हणता ते बी खरंच आहे, पर शहरातलं दवाखान्याला पाण्यासारखा पायका खर्च करावा लागतो. अरे बाजी एवढा श्रीमंत माणूस तू कोणा करता एवढा पायका जमीन कमी होतो? ह्यो पायका जर जीवाला नाही मग काय धनाचा हांडा भरून पुरायचा हाय वय? तो हांडा बी पुरून ठेवला, शेवटी ज्याला गावासला तो भाग्यवान, आणि तो असाच नमुन्यावारी जायचा. हा ते कसं दाजी? अरे शेवटी कोल्या कुत्र्याचं धन होणार. दोघांच्या गप्पा चालू असताना बाजीचा चुलता शिरपाप्पा आणि चुलत भाऊ आनंद बाजीला भेटायला आले. राम राम जावई बा, कवाशी आलासा? राम राम मामा, केंद्र चालू या. बाजी दादा तुझी तब्येत फार खालावली आहे, आनंदानं विचारलं. तेवढा भिवा म्हणाला, अरे आपला शिरपा मामाचं एवढं वय झालं, पर मामा अजून तरण्या पोराला बी पळाया आवरायचे नाही.
अहो जावई बा, आमच्या वक्ताला खायला समजा गावरान होतं. शेतात पिकं थोडी व्हायची आणि ती बी बिगर रासायनिक खतं आणि औषधाची. शेणखतावर आलेली पिकं असायची, सारखं कसं कसदार होतं. शिवाय शेतात काबड कष्ट करून समज खाल्लेलं पचलं जायचं. बरोबर आहे तुमचा आप्पा, पूर्वीच्या माणसाचा आहार आणि आताचा आहार याचा फार फरक आहे, आनंद म्हणाला. का व शिरपा मामा, तुम्ही माळकरी आहे नव? व्हय जावई बापू, मी लहान होतो तेव्हा तुळशीची माळ घातली या. आज पौतर पांडुरंगाची वारी बी चुकली नाही. आमचा बा पांडुरंगाचा भक्त होता. मी आहाराचं काय बी जाणत नाही. कंच्या अन्नात काय हाय आणि काय नाही ते आमच्यासारख्या अडाणी माणसासनी काय ठाव हाय. पर मला माहीत हाय शाकाहारामध्ये लय ताकद आहे. इतक्यात धोंडाई काठी टेकत टेकत आली आणि एका बाजूला येऊन बसली. धोंडाईनं आनंदाला विचारलं, का रे आनंदा, कवाला असा शहरातून? धोंडाई कालच आलो या. कसं आहे मग शहरातलं वातावरण, करमता का तिकडं? वय धोंडाई, करमत की. तिथं जेवणाची चांगली व्यवस्था आहे ना व? अरे धोंडाई, तिथं आपल्यासारखं खायला नाही, तिथं सारं फास्ट फूडचा जमाना आहे. फास्ट फूड म्हणजे काय असतं आमासनी काय ठाव आहे बाबा. तेवढ्यात बाजीनं बायकोला हाक मारली, शांता, अरे शांता, 2-4 कप चहा ठेव आणि मला बी 1 कप बिगर साखरेचा बनवू. बाजी, बिगर साखरेचा चहा म्हणजे? वय आनंदा, डॉक्टर म्हणले साखर खायची नाही. अहो भाऊजी, त्यासनी डॉक्टरनं साखर खायचं बंद केलं या. अरे बाजी, एवढा श्रीमंत माणूस झाला या, मांदळ दूध, वावरात राबायात नोकर चाकर, बसाया गाडी, चांगलं घरदार हाय, खायला काय बी कमी नाही. खायचं दिस आलं आणि हे काय आलं म्हणावं नशिबाला, भिवा बोलला. अहो नुसतं साखरच नाही, पर मिठाचं पदार्थ, मटण, तेलकट आणि तुपाचं बी खायचं नाही म्हणले डॉक्टर. घरात फक्त वाघिणीचं दूध नाही, सारी आमदानी हाय, काय बी कमी नाही. खातं घर पर खाता येईना, काय करावं आणि काय नाही असं झालं या जीवाला. हे ऐकून भिवा म्हणाला, असंच असतं, ज्या माणसाच्या घरी खायला काय बी नाही तिथं खावड सुटती, आणि त्या माणसासनी काही बी खाल्लं आणि पियालं तरी त्याला कोणताच आजार नाही आणि इकार बी नाही. आप्पा, बिगर साखरेचा चहा म्हणजे बाजीला मधुमेह हा विकार झाला. का आनंदा, हे मधुमेह म्हणजे काय असतं? बरं का आप्पा, ज्याच्या शरीरात साखरेचं प्रमाण जास्त झाले की त्या माणसाला डायबिटीस म्हणजेच मधुमेह हा विकार झाला असं म्हणतात.
आनंदा, पहिल्या काळात नव्हता असा इकाराना आजार. बर म्या काय म्हणतो आनंदा, हे समज जरा बैजवार सांग बघू. बर का आप्पा, पहिले हे विकार आणि आजार होते, पण त्याचं प्रमाण कमी होतं. एखादा या आजारानं अचानक मृत्यू पावला की पूर्वीचे लोक म्हणायचे त्याला कोणीतरी मूठ मारली. प्रत्येकाचं हृदय हे प्रत्येकाच्या मुठी एवढं असतं. हृदय बंद पडलं की त्यालाच हार्ट अटॅक आला असं म्हणतात. आनंदाचं हे बोलणं ऐकून बाजी म्हणाला, आनंदा म्हणजे नेमकं काय होतं? बाजी, हार्ट अटॅक म्हणजे शरीराला रक्त पुरवणारे हृदय नावाचं मशीन बंद पडतं, म्हणजे शरीराला रगत मिळत नाही म्हणून माणूस मरतो, असंच ना आनंदा? वय बाजी दादा, एकदम बरोबर. हे बोलत असताना बाजीच्या मनात बायकोचा विषय संशय जागा व्हायचा. तो अचानक बोलायचा बंद होई. संशयाची झाक गेली की पुन्हा बोलू लागायचा, अरे पहिलं शेतात राबायचो तेव्हा काय बी आजार नव्हता. आता बाकीचा भाग पुढच्या कथेमध्ये. राम राम मंडळी, नमस्कार.